नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार सुभाष भोईर यांच्या वतीने दिवा शहरातील नागरिकांसाठी शिधावाटप कार्यालय आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये नवीन शिधापत्रिका काढणे, शिधापत्रिकेतून नाव कमी करणे, शिधापत्रिकेत नाव वाढवणे, पत्ता बदलणे यासाठी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जवळपास 1000 नागरिकांनी नवीन अर्ज केले असून आजपर्यंत जे शिधापत्रिकेपासून वंचित होते त्यांना लवकरच नवीन शिधापत्रिका प्राप्त होणार आहे. मुंब्रा शिधावाटप कार्यालय 48 फ व उपविभाग डोंबिवली शिधावाटप कार्यालय 39 फ ह्यांच्या माध्यमातून दिवा शहरातील नागरिकांसाठी शिधावाटप कार्यालय आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित शिधापत्रिका नाव नोंदणी व शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवणे यासारखी कामे करण्यात आली. त्याचा दिव्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराला कल्याण जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, संपर्क जिल्हा संघटिका मृणाल यजेश्वरी, जिल्हा संघटिका वैशाली दरेकर, कल्याण ग्रामीण संपर्क प्रमुख अरविंद बिरमोळे, युवा नेते सुमित सुभाष भोईर, दिवा उपशहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, माजी नगरसेविका अंकिता पाटील, युवा सेना जिल्हा अधिकारी प्रतीक पाटील, युवा अधिकारी कल्याण ग्रामीण विधानसभा सूरज जाधव, दिवा शहर अधिकारी अभिषेक ठाकूर, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटिका योगिता नाईक, महिला शहर संघटिका दिवा ज्योती पाटील, महिला शहर समन्वयक संघटिका प्रियांका सावंत, उपशहर प्रमुख तेजस पोरजी, स्मिता जाधव, शहर सचिव उमेश राठोड यांच्यासह विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत तसेच सन्माननीय माजी आमदार सुभाष भोईर यांच्यामार्फत शिधावाटप कार्यालय आपल्या दारी हा स्तुत्य उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या उपक्रमाला आम्हाला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत आम्ही नेहमीच असे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे आम्ही राबवत राहणार आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.